राशन कार्ड धारकांकरिता अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आता राशन कार्ड धारकांना लवकरात लवकर एक काम करायचे आहे. राशन कार्ड धारकांना कोणते लवकरात लवकर एक काम करायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सरकारने राशन कार्डची ई-KYC करण्याकरिता राशन कार्ड धारकांना 31 डिसेंबर 2024पर्यंत अंतिम दिनांक दिलेली होती, परंतु यामध्ये आता राशन कार्डची ई-KYC करण्याकरिता पुन्हा तारीख वाढ करून देण्यात आलेली आहे. आणि ज्या लोकांची आता यामध्ये पात्रता नाही, म्हणजेच राशन कार्डचा लाभ घेण्याकरिता ते पात्र नाही, अशा सर्व लोकांची नावे राशन कार्डमधून कमी करण्यात येणार आहे. त्यांना पिवळे किंवा केसरी राशन कार्डचा लाभ घेता येणार नाही. याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माहिती पूर्ण समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आता राशन कार्ड धारकांना कोणते एक काम लवकरात लवकर करायचे आहे जेणेकरून त्यांना राशन कार्डवर मिळणारा लाभ सुरू राहील. तर सरकारने राशन कार्ड धारकांना राशन कार्डची ई-KYC करण्याकरिता 31 डिसेंबर 2024 अंतिम तारीख दिलेली होती, परंतु या तारखेपर्यंत बऱ्याच राशन कार्ड धारकांची राशन कार्डची ई-KYC झालेली नाही आणि म्हणून कोणतेही गरीब गरजू कुटुंब राशन कार्डवर मिळणाऱ्या लाभापासून वंचित राहू नये याकरिता सरकारने यामध्ये आता पुन्हा तारीख वाढ करून दिलेली आहे. ज्या राशन कार्ड धारकांची आपल्या राशन कार्डची ई-KYC झालेली नसेल त्यांनी वेळेच्या आत राशन कार्डची ई-KYC करून घ्यायची आहे, अन्यथा त्यांना मिळणारे राशन कार्डवरील धान्य थांबविण्यात येईल. तुमच्या राशन कार्डवरील धान्य पुढे थांबविण्यात येऊ नये याकरिता वेळेच्या आत राशन कार्डची ई-KYC करून घ्यायची आहे. राशन कार्ड हे अतिशय महत्त्वाचे दस्तावेज आहे. राशन कार्डचा तुम्हाला सरकारच्या येणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्याकरिता उपयोग करता येते. आपल्या कुटुंबामध्ये जी व्यक्ती हयात नाही परंतु तरीही त्यांचे नाव राशन कार्डमध्ये तसेच सुरू आहे, तर असे ज्यांच्या राशन कार्डमध्ये असेल त्यांनी जी व्यक्ती हयात नाही त्याचे नाव राशन कार्डमधून कमी करून घ्यायचे आहे. राशन कार्डची ई-KYC करण्यामागचा सरकारचा उद्देश असा आहे की खऱ्या लाभार्थ्यांनाच राशन कार्डवरील योजनांचा, राशन कार्डवर मिळणाऱ्या धान्याचा लाभ घेता यावा. राशन कार्डची ई-KYC झाल्यानंतर जी अतिरिक्त नावे यामध्ये समाविष्ट झालेली आहे अशी सर्व नावे यामधून कमी करण्यात येणार आहे आणि जे राशन कार्डचा लाभ घेण्याकरिता खरे लाभार्थी आहे, पात्र लाभार्थी आहे, अशा लोकांनाच यापुढे राशन कार्डवर लाभ देण्यात येणार आहे. जी लोकं सरकारी नोकरीवर आहे, जी लोकं मोठा धंदा उद्योग करतात, अशा लोकांना पिवळे किंवा केसरी रेशन कार्डचा लाभ मिळणार नाही. तर ही होती माहिती. पुढेही तुम्हाला अशीच माहिती मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.